बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्याच्या पथकाने अचूक गस्त दरम्यान मोठी कारवाई करत तब्बल चार पूर्णांक चाळीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात एक आरोपी अटक करण्यात आला असून वाहन व चोरीचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दहा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील व पोलीस शिपाई अरुण वणसे आणि सागर काळे हे ताहाराबाद परिसरात गस्त घालत असताना पिंपळनेरकडून येणारी स्विफ्ट कार ही संशयास्पदरित्या हॉटेल राजस्थानी जवळून जाताना दिसली. या कारच्या काचा काळ्या असल्यामुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी पाठलाग करून कार अडवली. कारमध्ये असलेल्या व्यक्तीची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली असता कारमध्ये सुझलॉन कंपनीचे चारशे ऐंशी किलो चोरीचे कॉपर वायर बंडल आढळून आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी नईम बेग लिकायत लियाकत बेग याला ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर वायर चोरी संदर्भातील गुन्हा निजामपूर पोलीस स्टेशन, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे आधीच दाखल झाला होता. त्यानुसार जायखेडा पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईबाबत पोलीस शिपाई राकेश काळे यांनी फिर्याद दिली. तसेच police head constable R N Shere यांनी पुढील तपास करत निजामपूर पोलीस स्टेशनच्या गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन अन्वये संबंधित माहिती प्राप्त केली. यानंतर निजामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सोमासे आणि पथकाने घटनास्थळी हजर राहून चोरीस गेलेला मुद्देमाल आणि कार यांचा ताबा घेतला. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे तसेच जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांचे मार्गदर्शन लाभले. तपास कार्यात पोलीस शिपाई क्षीरसागर, सागर जगताप, सागर शेवाळे यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.